ना, म्हणून तर महायुती सत्तेत आली ना.
नाही, मग
एवढा क्लीन स्वीप, एवढा क्लीन स्वीप इतर पक्षातले लोक इकडे मतदान केल्याशिवाय कसा मिळाला?
काही लोक तुम्हाला असंही म्हणू शकतात की मग तुमच्यासाठी महायुती महत्वाची की ओबीसी समाज महत्वाचा?
माझ्यासाठी ओबीसी महत्वाचं आहे, परंतु सत्तेमध्ये येणारा पक्ष माझ्यासाठी, माझे प्रश्न सुटणार कसे? आमच्या ओबीसीचे प्रश्न सोडवणार कोण? सत्तेतलाच तुम्ही अर्थ काहीही घ्या, मी जाहीर भूमिका घेतली ना महायुतीच्या बाजूनं, त्यामुळे तुम्ही मला ठपका लावा नाहीतर काही लावा. जरांगेनी जरांगेनी महाविकास आघाडीची म्हणजे शरद पवारांची भूमिका घेतली होती. त्या रोहित पवारांचं कान कापून त्यांचा जो विजय आहे, कान कापून सोडलेले आहेत आम्ही त्यांचे, त्यांना नाक उरलेलं नाही.
ते असे नव्हते म्हटले, ते असे नव्हते म्हटले कुठे की मी पवारांना पाठिंबा दिला.
तुमच्यावरती आरोप आहेत
मग कुणाची मिटिंग घेतल्या?
कुठं घेतले?
अहो नाशिकमध्ये जावा तुम्ही, घनसावंगीमध्ये जावा.
तुम्ही जी भूमिका म्हणता की महायुतीला भूमिका घेतली, पण ते असे म्हटले नव्हते कुठं.
अरे सगळे सगळ्या बरं मी मी जाहीर भूमिका घेतली ना, मग मी
तुमच्यावरती तुमच्यावरती जो आरोप केला की तुम्ही
मुख्यमंत्र्यांचे मुख्यमंत्र्यांचे मंत्री सुद्धा त्यांना भेटायला जात होते.
सगळे जात होते.
मुख्यमंत्री स्वतः जातात.
आमचा आमचा रोष असा होता की जर सर्व पक्षीय लोक जर जरांगेंना भेटायला जात असतील तर ते ओबीसीला एवढं इग्नोर का करत होते? आम्ही ठाम भूमिका घेतली ना. तुम्ही आरोप लावू नका, मी सांगतोय ना की आम्ही महायुतीला मतदान करा म्हणून सांगितलं होतं.
तुमच्यावरती जो आरोप होत होता की तुम्ही फडणवीसांचा माणूस आहात, ते सिद्ध झालं
तुम्ही कुणाचाही आरोप करा, कुणा कुणाचाही करा, अरे मी महायुतीला पाठिंबा दिलाच होता ना.
नाही, नाही, तुम्ही आहात का म्हणून? नाही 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 फडणवीसांचा
महायुती मग अजित पवार
मी ओबीसी
तुम्ही माणूस आहात म्हणून तुमच्यावरती आरोप झाला, तुम्ही आहात का?
अजित पवारांनी एकनाथ शिंदेना दिलता की भाजपला दिलता?
मी सगळ्यांना दिला होता असे सांगेन.
मग एकनाथ शिंदेना तुम्ही आरोप पण करत होते अगोदर.
एकनाथ शिंदेना त्यांनी दहा टक्के एसईबीसीचा आरक्षणाचा निर्णय घेतला होता, तो जरांगेंना मान्य नव्हता, तो ओबीसी मधून आरक्षण मागत होता. त्यामुळे आम्ही महायुती म्हटलेलं आहे, आम्ही एकट्या भाजपला म्हटलेलं नाही.
निवडणुकापूर्वी तुम्ही अ, जरांगेंनी सु- महाविकास आघाडीची सुपारी घेतली म्हणतात, मग आता तुम्ही महावि- महायुतीची सुपारी घेतली.
हो, ओबीसीच्या प्रश्नासाठी घेतले मी, कारण जर शरद पवार निवडणूक जिंकले असते, महाविकास आघाडी जिंकली असती, ज्यात आठ खासदारांनी लेखी पत्र जरांगेला दिली, जो सोनवणे बाप्पा म्हणला की मी जरांगेमुळे निवडून आलो, तर मी महायुतीला पाठिंबा दिला तर प्रॉब्लेम काय आहे तुमचा? कुणाचा प्रॉब्लेम असायचं काय कारण आहे? ज्या बाप्पा सोनवणेंनी सांगितलं की मी जरांगेमुळे निवडून आलो ते तुम्हाला चालतं, मग मी महायुतीची बाजू घेतली तर तुम्हाला अडचण यायचा काय प्रश्न आहे? त्या बीड जिल्ह्यामध्ये सहाच्या सहा आमदार निवडून आणण्याची भाषा ज्या बाप्पा सोनवणेंची होती, तिथं सहाच्या सहा उमेदवार महायुतीचे निवडून आलेले आहेत. आम्ही घेतली ना भूमिका.
ओबीसीचे किती आमदार निवडून आले?
ओबीसीचे बघा, ओबीसीचे मी माधव हा जो प्रयोग होता या महाराष्ट्रामध्ये, माधव बरोबर ओबीसी सुद्धा एकवटला. माळी सात आले, धनगर सात आले, वंजारी सात आले, बंजारा तीन आले, कासार एक आला. अजून आमच्याकडे काही यादी नावं येतील. म्हणजे आम्ही तेली तेली लिंगायत सात जण आले. अरे ज्या धनगर समाजाचा एकच माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून जात होता त्याची संख्या आम्ही सातवर नेलेली आहे. आणि जरांगे पश्चिम महाराष्ट्रामध्ये जे ओबीसी कार्ड चाललंय ते रिझल्ट ओरिएंटेड आहे. आम्हाला मराठवाड्यामध्ये आम्ही निर्णायक मतं घेतलेली आहेत, आठशे नऊशे नव्हे, तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, त्रेसष्ट हजार. त्यामुळे तू खोटं बोलायचं पहिलं बंद कर. दोनशे पाच आमदार कुठं आले? दोनशे पाच आमदार सांगावा आकडा त्यांनी. महाराष्ट्रासमोर खोटं बोलायचं नाही. हा इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, निवडणूक आयोगाच्या वेबसाईट आहेत, त्यामुळे खोटा नेरेट पसरवायचा नाही. या महाराष्ट्रामध्ये अठरा पगड जाती राहतात, इथं ओबीसी सुद्धा राहतात, त्यांना सुद्धा मताचा अधिकार आहे, ते सुद्धा निकाल फिरवू शकतात. हे तुम्ही वास्तव मान्य केलं पाहिजे, हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
सरकार मान्य करत नाही ना, सरकार म्हणते लाडकी बहीणमुळे आम्ही निवडून आलो.
सरकारनं काही करो, सरकारला लाडकी बहीण, पण ओबीसीचा आमच्या वाड्या वस्त्यांचं मतदान करावं, संशोधन करावं, अनालिसिस करावं. धनगरांच्या वाड्यावरती, लमाणांच्या तांड्यावरती, बंजारा तांड्यावरती, वंजारांच्या वाड्या वस्त्यावरचं मतदान काढावं आणि अनालिसिस करावं.
म्हणजे हा आला.
बरं बरं सत्ताधारी ठीक आहे, सत्ताधारी वर्गाला आमचं नसेल वाटलं, पण जे पराभूत झालेले आहेत, ज्यांचं नाक सुद्धा शिल्लक नाही, त्यांनी तरी अनालिसिस करावं की ओबीसीनी कुणाला मतदान केलं.
त्याला थोडक्यामध्ये याचा अर्थ असा आहे की तुम्हाला पराभूत करायचं होतं, ओबीसी समाजासाठी जे काही करायचं होतं ते तुमचं साध्य झालं नाही, मात्र पराभूत करणं हे ध्येय होतं.
अहो अहो मला एक सांगा, आम्हाला या लोकांना पराभूत केल्याशिवाय विजय कसा होणार? पराभूत करा म्हणजे हँगिंग ठेवा असं नाही ना, नोटाला नाही ना.
इतका राग का होता तुमचा?
राग यावर असा होता की ओबीसीच्या लोकांना फिजिकली अटॅक केले गेले. छगनराव भुजबळांना यांचा सात बारा आहे का बोलला, तुमचा सात तुझा सात बारा आहे का जरांगे? तू काय मराठा समाजाला काय तू काय गादी तयार केलीस का? काय एवढं गृहीत धरतोय?
पण हाके साहेब, प्रश्न असा आहे की मराठा समाजानं सुद्धा अं, मतदान केलंय ओबीसी.
हो, मी तेच सांगायला लागलो ना, मी तेच सांगतोय की साध्य म्हणजे ज्यांना ज्यांना ज्या गोष्टी हव्या होत्या, ज्यांना तुतारी वाजवायची होती, ज्या रोहित पवारांच्या सांगण्यावरनं जरांगे पाटील चालत होते, ज्या राजेश टोपेंच्या सांगण्यावरनं आंदोलन चाललं गेलं, बेकायदा मागण्यांना सपोर्ट केला गेला.
मग साध्य काय झालं पण?
एका बाजूला एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री महोदयांनी दहा टक्के रिझर्वेशन दिलेलं असताना सुद्धा आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे ही अडेल तट्टू भूमिका घेतली गेली, पोलरायझेशन केलं गेलं आणि महाविकास आघाडीची पोळी लोकसभा निवडणुकीत शेकली गेली. हे आम्हाला बदलायचं होतं. कारण हे बघा, आमचं आमचं पण आंदोलन होतं की नाही? पवार साहेबांनी आम्हाला साधा एक ब्र शब्द तरी बोलले का?
त्याला जोडूनच उद्या तुमच्यावरती असा आरोप होऊ शकतो की तुम्ही फक्त आरक्षणाचं माध्यम वापरलं आणि टार्गेट तुम्ही.